प्रहार जनशक्ती पक्षाचे मेळघाटचे माजी आमदार राजकुमार पटेल आणि त्यांचे पुत्र रोहित पटेल यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे मेळघाट मतदारसंघात काँग्रेसला बळकटी मिळण्याची शक्यता आहे. त्यांनी आतापर्यंत 7 वेळा विधानसभा निवडणूक लढवली. यापैकी 3 वेळा मेळघाटामधून ते आमदार म्हणून निवडून आले, तर 4 वेळा त्यांचा पराभव झाला. 2024च्या विधानसभा निवडणुकीत प्रहार जनशक्ती पक्षाकडून लढताना त्यांचा भाजपचे केवलराम काळे यांच्याकडून पराभव झाला होता. राजकुमार पटेल यांच्या काँग्रेस पक्षा प्रवेशामुळे मेळघाट मतदारसंघात काँग्रेसला नवीन ताकद मिळेल असा विश्वास पक्षाच्या नेत्यांनी व्यक्त केला आहे. हर्षवर्धन सपकाळ यांनी या प्रसंगी सांगितले की राजकुमार पटेल यांचा अनुभव आणि स्थानिक पातळीवरील जनसंपर्क काँग्रेस पक्षाला बळकटी देण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल. मेळघाट मतदारसंघात पक्षाची ताकद वाढवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
वीरेंद्र भाऊ जगताप, माजी पालकमंत्री, या जिल्ह्यात वेगळं जेव्हा पालकमंत्री असताना वेगळं स्थान तयार केलेली आमचे सुनील भाऊ, माननीय शहर काँग्रेसचे अध्यक्ष बबलू भाऊ, विलास भाऊ, माजी महापौर विलास भाऊ इंगोले आणि त्या राजकुमार पटेलांचे चिरंजीव आणि एक तरुण व्यक्तिमत्व, ज्यांचाही प्रवेश आज महाराष्ट्र प्रदेशच्या अध्यक्षांच्या हस्ते होणार आहे.